अन पाहताय प्रहार टी सत्यमेवा सत्यमेव व्रतं हल्ल्याची सुरुवात पाकिस्ताननं केलेली आहे शेवट आम्ही करणार गुलाबराव पाटील गुलाबराव पाटील यांच्याबरोबर आज पत्रकारांनी चर्चा केली असता भारताचा पाकिस्तानवर हल्ला यावर बोलताना त्यांनी आपले मत व्यक्त करताना हल्ल्याची सुरुवात पाकिस्ताननी केलेली आहे शेवट आम्ही करणार भारतानं आगळीकपणा केलेला नाही सव्वीस लोकांना मारणाऱ्या आतंकवाद्यांना पाकिस्ताननं पुष्टी दिली त्यामुळे भारतानं पाकिस्तानला यापूर्वीच इशारा दिला होता की दहशतवाद्यांचा अड्डे उद्ध्वस्त करू भारतानं कुठलीही सिव्हिलियनवर अटॅक केलेला नाहीये तर दहशतवादी अड्ड्यांवर अटॅक केला होता असं गुलाबराव पाटीलंनी म्हटलंय पुढे अधिक मत त्यांनी काय म्हटलंय ते बघूयात गुलाबराव पाटील यांनी दोन्हीही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चेवर देखील आपलं मत व्यक्त करताना म्हटलंय की दोन्ही राष्ट्रवादी एक झाली तर त्यात आश्चर्य वाटण्यासारखं काय आहे शरद पवारांचं वक्तव्य लोक आता निवडणुका लढतात आणि आठ दिवसात पक्ष बदलतात अनेक शहरांवरती भारतानं दोन हल्ले केलेले आहेत तुम्ही कसं बघता या सगळ्या हल्ल्यांकडे हे बघा पहिली सुरुवात त्यांनी केलेली आहे आणि शेवट आम्ही करणार आहोत कारण की शेवटी आपण आगडीकपणा केलेला नाही आहे सव्वीस लोकांना मारणारे हेच आहेत ज्यांनी ज्या अतिरेक्यांना पुष्टी दिली त्यामुळे आपण त्यांना पहिलेच इशारा दिला होता की आम्ही या ठिकाणी जिथे जिथे त्यांचे अतिरिक्यांचे अड्डे ते उद्ध्वस्त करू आपण कुठल्या सिव्हिलन्सवर अटक केलेली नाही आपण जे अटक केले आहे ते अतिरिक्यांच्या हल्ल्या अड्ड्यांवर आल अटॅक केले होते पण त्यांनी आपल्या ल लोकांवरसुद्धा जे नागरिक आहेत त्यांच्यावरसुद्धा अटॅक केला मग हे भारत सहन करणार नाही आणि भारताच्या समोर पाकिस्तानी या गोष्टी करू नये कारण की भारत हा भारत आहे आणि त्यांनी जर असा जागडीक पण केला तर काय होतं हे काल त्या दहा बारा तासामध्ये त्यांना दिसलेलं आहे जसं बांगलादेशचा वेगळा केलेला होता तशी एक अपेक्षा आता पुन्हा व्यक्त केली जात बलुचिस्तान आता आतूनच पेटलेलं आहे आणि बलुचिस्तान हे पहिल्यापासून त्यांच्यापाशी राहावं अशी त्यांची कधीच मानसिकता राहिलेली नाही त्यामुळे एक नाही दोन नाही आता तीन तुकडे पाकिस्तानचे होतील असं चित्र आहे ताब्यात घ्यावा अशी मागणी सगळीकडनं होती घ्या घ्यायला पाहिजे असं सगळ्यांची मानसिकता आहे पण शेवटी तो पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांचा विषय आहे त्याच्यावर बोलणं उचित होणार नाही ते जरी ह्या गोष्टीचा जनता विचार करते तर ते काही काही का विचार करतच असतील संधी वाटते तुम्हाला घेण्याची बिलकुल संधी आहे त्यांचं अडीचशे किलोमीटरची फक्त लांबी आहे त्यामुळे आपण त्यांना कधी कव्हर करू शकतो महिलांच्या सिंदूरावर हात टाकलेल्यावर उत्तर दिलेलं आहे महिला बघितले सिंदूर ऑपरेशन राबवत सिंदूर पुसणं एवढं सोपं नाही आहे त्याचा बदला घेण्याकरता हिंदुस्थानातले सगळे भाऊ त्यांच्या मागे उभे आहे हे या सरकारने सिद्ध केलं आहे दुसरा एक विषय सध्या राजकीय पटलावरती पण आहे राष्ट्रवादी दोघी एकत्र येण्याच्या संदर्भामध्ये शक्यता वर्तवल्या जात आहे शरद पवार म्हणतात एक झालं तर त्यात आश्चर्य वाटण्यासारखं काय शरद पक्ष शरद पवारांचा हा पर्सनल विषय आहे आणि त्यांचं बोलणं हा त्यांचा व्यक्तिगत विषय आहे त्यांना काय वाटतं हे मी बोलणं उचित होणार नाही पण असं होऊ शकतं असं वाटतं आपल्याला राजकारणामध्ये काही होतं लोक आता निवडणुकीला लढताना आठ दिवसात पक्ष बदलतात काय विशेष गोष्ट <laughs> आहे म्हटलं की सगळे एक विचारांचे आहेत हो एक विचाराचे आहेत